सकाळच्या नाश्त्याला बनवा किंवा मुलांच्या टिफिनला बनवून द्या. खूप पौष्टिक असा आजचा हा मी नाश्ता तयार केलेला आहे. आज मी मोड आलेल्या मूग मटकी आणि ज्वारीच्या पिठापासनं छान असे पौष्टिक थालीपीठ तयार केलेले आहेत. त्यासाठी एक वाटी मोड आलेले मूग आणि मटकी घेतले, 2 हिरव्या मिरच्या, 2 लसूण पाकळ्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि थोडी कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा घातलेल्या आहेत. आता ह्यामध्येच मी चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून ज्वारीचे पीठ, 2 टेबलस्पून दही आणि अर्धा चम्मच जिरा घातलेला आहे आणि सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून अगदी बारीक फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जर आवश्यक असेल तर थोडं पाणी घालायचं ह्यामध्ये, कारण सैलसर असं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे थालीपीठाचं आणि खूप चविष्ट आणि पौष्टिक असे हे थालीपीठ होतात. असे थालीपीठ जर तुम्ही मुलांच्या टिफिनला करून द्याल तर त्यांना लक्षातसुद्धा येणार नाही की हे कशापासून तयार केलेले आहेत आणि मुलं पण अगदी आवडीने खातील. तर सैलसर असं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे थालीपीठ तयार करून घेऊयात. तर इथे मी लोखंडी तवाच वापरत आहे. तवा छान गरम झाला की त्यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि मग हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. तर खूप छान असे हे थालीपीठ तयार होतात आणि ह्यामध्ये सोडा किंवा इनो वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही आहे. आणि असे हे थालीपीठ तुम्ही कुठल्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. नुसतेही खाल्ले तरीही चवीला छान वाटतात. कुठल्याही प्रकारच्या पराठ्यांपेक्षा मला असे विविध प्रकारचे थालीपीठ करायला खूप आवडतात आणि खायलासुद्धा खूप आवडतात, कारण एकदम मऊ असे हे थालीपीठ होतात आणि पचायलासुद्धा हलके असतात. तर खूप छान असे हे थालीपीठ तयार झालेले होते. रेसिपी कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.